जे अन्याय अत्याचार होत असलेल्या प्रकरणावर आपण इथं बोललो बोलणार आहोत. काल आम्ही रोहिणीताई जी आपले वाघीण आहे या वाघिणीसोबत चर्चा झाली की ताई, आपल्या महिलावर जे अन्याय अत्याचार होतात त्याच्यावर आपण तरी काय करायचं. ताई म्हणाल्या की तात्काळ आपला या मोर्चामध्येच महिलांचा अन्याय अत्याचाराचा मोर्चा बोलावा आणि शक्ती कायद्यासाठी आपण सरकारशी रेटून धरूया. आज तुम्ही मागं पाहताय हे जे बॅनर दिसत आहे हे शक्ती कायदा महाराष्ट्रात शिवसेना सरकारने शक्ती कायद्याचा प्रस्ताव मांडला होता, परंतु या आताच्या सरकारने तो अजूनही तसा प्रलंबित ठेवलेला आहे. ह्या शक्ती कायदा जर झाला तर महिलावर अन्याय अत्याचार कमी होईल. त्याचे कारण एक सांगतो तुम्हाला, हे जेवढे काही पोस्टर दिसतात हे गुन्हे, या गुन्ह्यामध्ये आपण लोकांना अटक करून दिलेला आहे, परंतु अटक झाल्यावरही आरोपीला पोलीस चार्जशीट त्याप्रमाणे तयार करत नाही, ढिली करल्या कारणानं आरोपी सुटल्या जातात आणि आपणही त्याचा पाठपुरावा करत नाही. आपल्याला असं वाटतंय की पोलीस अधिकाऱ्यांनी आपली केस दाखल केली आणि आता उद्या आपल्याला न्याय मिळणार, तसं होत नाही. बलात्काराचा असो, ॲट्रॉसिटीच्या कायद्यामध्ये असो, काल परवा एका भाजपच्या प्रचार मंत्री प्रशांत वैद्य अमरावती दादासाहेबच्या जिल्ह्यातलाच प्रकरण सांगतोय, त्याला एका मुलीवर त्यांनी बलात्कार करण्याचा प्रयत्न केला, त्या मुलीला नागडं केलं आणि त्याच्यावर ॲट्रॉसिटी आणि पोक्सो लागल्यावरही सुद्धा त्याला जामीन मिळाले. पंधरा दिवसाच्या आत त्या व्यक्तीला जामीन मिळाले. म्हणजे आता आपल्याला लक्षात घ्यावं लागेल की हा कायदा महिलांसाठी आहे की या आरोपींसाठी? हे अधिकारी कर्मचारी पोलीस कर्मचारी हे महिलांच्या सुरक्षेसाठी आहे की आरोपींच्या पाठणराखण करण्यासाठी? काल अमरावतीमध्ये एक प्रकरण घडलं, एका मुलीवर तीनशे पासष्ट दिवस बलात्कार झाला, तीनशे पासष्ट दिवस. त्याला जबाबदार A C P Poonam Patil, P I क्राईमचे चोरमले हे त्या मुलीला एका समुपदेशकाकडे पाठवलं, ज्या मुलीवर वर्षभर बलात्कार झाला. पहिला बलात्कार झाला तेव्हाही ते ठाण्यामध्ये गेली, त्या ठाण्या त्या ठाणेदाराने त्या चोरमलेने त्या मुलीची दखल घेतली नाही, उलट त्या आरोपीला बोलावून सांगितलं की ही मुलगी तुला सांभाळता येत नाही का. असे प्रकरण दोनशे प्रकरण सेक्स रॅकेट तो आरोपी चालवत होता. हेच नाही, त्याच्यामध्ये काँग्रेस, सेना, भाजप हे लोक सुद्धा त्या मुलीच्या पाठीशी आहे, परंतु समोर येत नाही. ज्यांचं आज सरकार आहे तेही पाठीशी येत नाही. विचार करा, मग लढाई लढायची कुठं, कोणाकडे हक्क मागायचा? हक्क मागण्यासाठी मानव हक्क अभियान जे जिजाने आम्हाला शिकवलंय की लढायचं पाहिजे, मरा मेलं तरी चालेल पण लढलं पाहिजे, घरात बसून बसून चालणार नाही. या रोहिणीताईच्या आम्ही पाहिलं, रोहिणीताईने गावागावामध्ये जाऊन कसे माणसाला हाणलं की ज्या ज्यांनी बलात्कार करण्याचा प्रयत्न केला, आमच्या महिला मारण्याचा प्रयत्न केला, दादासाहेब त्याचे साक्षीदार, दादासाहेबांनी गाव पेटून देण्याचा प्रयत्न केला की आमच्या मुलावर कोणाला अन्याय अत्याचार होत असेल आम्ही पूर्ण अख्खं गाव पेटून देऊ, परंतु सर्व समन्वयाने साधून तात्काळ त्या आरोपींना अटक केले. परंतु अटक होते न्यायालयातून आणि या चार्जशीटमध्ये जेव्हा कमकुवत राहतात तेव्हा आरोपी सुटतात. त्याच्यासाठी आमचं म्हणणं आहे की हा शक्ती कायदा त्वरित या सरकारने पारित करावा आणि या महाराष्ट्रातल्या महिलांना न्याय द्यावा. नाहीतर हे गायरानधारकांच्यावरही आपले महिला आहेत तिथे त्यांच्यावरही अन्याय अत्याचार अशाच प्रकारे होतात. आज नागपुरातही प्रकरण सांगतोय, नागपुरातल्याच बातम्या आहे, अमरावतीतली बातम्या आहे. एकशे गुन्हे दाखल आणि अटकेला मर्यादा तीनशे चौपन्न दाखल झाले तर हे पोलीसवाले तीनशे चौपन्न मध्ये अटक करत नाहीत, आरोपीला अटक करत नाही. साध्या एखाद्या चोराला, साध्या एखाद्या ट्रॅफिकचं प्रकरण असेल तर मार मार हाणून मारतात, पण सोडून त्या याला सोडून येतात, आरोपीला पकडत नाहीत. अशा या प्रकरणाला आम्ही आज या मंत्रालयामध्ये आम्ही रोहिणीताईच्या नेतृत्वात, गव्हाले साहेब, सरिता खडसे यांच्या नेतृत्वात आम्ही सचिवाला निवेदन दिलं आणि त्यांनी तत्काळ निलंबनाची कारवाई करण्याची हमी दिलेली आहे. आता एवढे बोलून मी धन्यवाद. रोहिणी.
B S four news channel हे न्यूज चॅनल घेते घेऊन येत आहे नेहमी सामाजिक, राजकीय, धार्मिक आणि इतरही बातम्या ज्यामध्ये न्याय हक्काच्या संदर्भामध्ये जागृत करतात आणि लोकांना न्याय देण्याचा प्रयत्न करतात. असाच या ठिकाणी नागपूर येथे विधान भवनावरती काही मानवी हक्क अभियानाअंतर्गत भव्य मोर्चाचे आयोजन या ठिकाणी करण्यात आलं आणि यातही महिला शक्ती कायदा हा कठोर झाला पाहिजे या संदर्भामध्ये सुद्धा या ठिकाणी काही मोर्चेकरी उपस्थित झाले आणि त्यांनी त्यांच्यावर घडलेले प्रकरण बलात्काराचं असो किंवा महिलावरती होणाऱ्या अत्याचाराच्या संदर्भामध्ये त्यांनी काही या ठिकाणी आपल्या मागण्या या विधान भवनावरती शासनाला केल्या. अशाच मागण्याचं निवेदन या ठिकाणी देण्यात आलं. तर या संदर्भामध्ये आपण माहिती जाणून घेऊया. त्यानंतर इथे जे उपस्थित झाले तर या मोर्चेकऱ्यामध्ये दिलीप तायडे या ठिकाणी आपले विचार या ठिकाणी सांगतील.
आज
या संदर्भामध्ये आपण काय माहिती द्याल?
आज इथे या गायरानधारक मोर्चा आणि संपूर्ण समस्या महाराष्ट्रातले जे अन्याय अत्याचारातल्या तुम्ही आता तुम्ही बलात्काराचं वाटते, आता हा एक प्रकरण खुनाचं, तीन खून झाला की तीनशे दोन दाखल होतो आणि तो एका अनुसूचित जाती किंवा अनुसूचित जमातीचा असला तर त्याच्यावर ॲट्रॉसिटी दाखल होते. ॲट्रॉसिटी आणि कायदा हे तेव्हा दाखल होतात जेव्हा आरोपी सिद्ध असतात. तीनशे दोन दाखल झाल्यावर, ॲट्रॉसिटी दाखल झाल्यावर पोलिसांनी तात्काळ आरोपीला अटक करायला पाहिजे. परंतु हिंगोली या ठिकाणी असं मातंग समुदायातील व्यक्तीसोबत घडलेलं आहे की आरोपी आहेत परंतु तिथले ठाणेदार आरोपीला पकडत नाही आहे, आरोपीला मुभा देतात. दोन महिने होऊन सुद्धा आरोपीला पकडलं नाही आणि गावात ते आरोपी राजकारणी आपले संबंध हितसंबंध असल्या कारणाने ते गावात फिरत होते. परंतु जसे आम्ही या अधिवेशनावर आम्ही जे निवेदन आम्ही इथल्या यांना दिलं, एस बी शाखेला, स्पेशल ब्रांचला, आणि ते निवेदन मंत्रालयात जाते. त्याची सकल चौकशी होते की तुमच्या जिल्ह्यातून अशा अशा संबंधित प्रकरणासंबंधित अधिवेशनावर धडक मोर्चा येत आहे. तेव्हा कुठं तिथल्या पी आयने, तिथल्या ठाणेदारांनी त्या त्या सह आरोपीला अटक केला, मुख्य आरोपीला सोडलेला आहे. आणि ठाणेदाराचं म्हणणं आहे की आम्हाला डी वाय एस पीची परवानगी घ्यायला लागते. खरं तर ॲट्रॉसिटीत गुन्हा दाखल झाल्यानंतर डी वाय डी वाय एस पीनेच त्याच्यात तपास करावा, पण डी वाय एस पीनं सुद्धा त्या तपास केला नाही आणि ठाणेदारांनी ते प्रकरण दडपून काढण्याचा प्रयत्न केलेला आहे. या ठिकाणी या डोंपे परिवार, त्या मृतकाचे सून, पत्नी, मुलगा इथं उपस्थित आहे. हा डोम हा मुलगा आहे, हा यू पी एस सीची तयारी करतोय. हा मुलगा माझ्याशी तीन महिन्याआधी जुडलेला की साहेब एम पी सी मार्फत माझा तिथे मी एक्झाम दिली, मला पास करण्यात आले. जेव्हा आम्ही त्या अधिकाऱ्याशी बोललो की या मुलाचं लगेच हे करा, तपासणी करा याचं एक्झामचं, तेव्हा झाली. आणि याने मला प्रकरण सांगितलं होतं की माझ्या गावामध्ये असं प्रकरण सुरू आहे की सर की ते शेतीच्या कारणावरून याच्या त्याच्यावर मला मारण्याची धमकी देते. हा मुलगा गावात नसताना याच्या वडिलाचा खून झाला, याचे वडील होत, याचे वडील आज हा मुलगा पुण्याला शिकत असताना आपलं शिक्षण सोडून U P S C M P S C हा भावी I S भावी I P S बनण्याच्या स्वप्न पाहत असताना याच्या बापाला मारून टाकलं आणि तिथले पोलीस अधिकारी अटक करत नाही. तुम्हाला तुम्ही वास्तविक तुम्ही स्वतः यांना विचारू शकता, यांचे ह्या परिवार आहे, तुम्ही त्यांच्या बहुतेक पत्नी या सोबत
तुमचं नाव काय या संदर्भामध्ये? तुमचं नाव काय?
माझं नाव परमेश्वर सोनाजी डोरके.
अं, काय झालं नेमकं?
अं, शेतीच्या वादात माझ्या वडिलाचा खून
अच्छा, कोणा केला असा तो?
तिथले नगरसेवक आहे बिरजू नंदलाल यादव आणि त्याचे साथीदार आहेत
कोणत्या पक्ष
ते राष्ट्रवादी काँग्रेस.
अं, त्यानंतर तुम्ही काय केलं?
आणि तो अं, आम्ही बॉडी दवाखान्यात नेलती सिव्हिल हॉस्पिटलला, तो गुन्हा दाखल करत नव्हते पोलीसवाले. तर आम्ही बॉडी जागेवर ठेवली तेव्हा गुन्हा दाखल केला. त्याच्यानंतर आज दीड महिना होते माझ्या वडिलांना खून होऊन, तरी आरोपींना आज आणखी अटक केली नाही. उलट पोलीस अधिकारी अं, आरोपींना पाठीशी घालत आहे. आणि डी वाय एस पीला विचारलं गेलं तर ते आम्हाला लोकेशन सांगा म्हणे. तर आम्ही कुठून लोकेशन सांगा? काम ते त्यांचं आहे ना पोलीसवाल्याचं. तर असं उडवडीचं उत्तर देतो.
लोकेशन आम्हाला विचारते, लोकेशन आम्हाला विचारतात, कुठं गेले, काय गेले, तुम्ही सांगा.
हा, तुम्ही कोण आहेत त्यांचे? अं, त्यांचे मुलगे आहेत, वडील होते का?
वडील होते. आणि दोन महिन्यापूर्वी, म्हणजे असं दोन महिन्यापूर्वी शेतीमध्ये भांडणं केलते, त्यांना मारलं होतं वडिलांना, तर पाच सहा दिवस ऍडमिट सुद्धा होते. गुन्हा दाखल केला तरी त्यांनी काही चौकशी केली नाही. मग दोन महिन्यानंतर त्यांचा खूनच कर- करण्यात आला. पोलीसवाले काहीच हे करत नाही, गुन्हा दाखल करतात त्याच्यावर काहीच ऍक्शन घेत नाही, काही हे पण करत नाही. मोटर बी चोरीला गेली तेव्हा पण त्यांना तसंच केलं, काहीच नाही आरोपीचं हे केलं.
बघा.
तर दोन वर्षापासून त्यांना मानसिक तणाव होता वडिलाला माझ्या.
आणि डी वाय एस पी म्हणतो आम्हाला एस पी कडून ऑर्डर नाही भेटली वरून.
बघा, आता तुम्ही बघताय, यांनी सांगितलं की पहिले याच्यावर या आरोपीवर गुन्हा दाखल होता. अगर त्याच वेळी या आरोपीला समज दिल्या गेली असती, पकडल्या गेलं असतं, तर आज तो व्यक्ती जो मृत झालेला आहे सोनाजी डोंपे आज जिवंत असते, याचे वडील जिवंत असते, यांचे यांचे वडील जिवंत असते, यांचे पती जिवंत असते. परंतु या पोलिसाच्या हलगर्जीपणामुळे तिथल्या पी आय ठाणेदार, ठाणेदारांचं काय नाव,
D Y S P Shiv Suresh Dalve,
D Y S P Suresh Dalve आणि P I
P I Sonaji Suryabhan.
Sonaji Suryabhan P I ठाणेदाराला यांना तात्काळ निलंबित करावे, मी अशी मागणी आम्ही या निवेदनामध्ये सुद्धा मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री फडणवीस साहेबांच्या सचिवांना दिलेली आहे. परंतु या जर या प्रकरणात या अधिकाऱ्यांना सस्पेंड केल्या जात नसेल तर पुढील मोर्चा हा आमचा मुंबई मुंबई मुख्यमंत्री कार्यालय असेल आणि दुसरा मोर्चा आमचा दिल्ली, आम्ही अनुसूचित जाती आयोगाकडे तिथं धरणे आंदोलन उपोषण मांडू. या महाराष्ट्रात मानवी हक्क अभियानच्या राज्य सचिव या नात्याने या महाराष्ट्रातला आम्ही बरेचसे प्रकरण आम्ही पाहतोय आहे, करतोय आहे. ज्या त्या ठिकाणी हा अधिकारी याच्यावर प्रकरणाला दाबण्याचा प्रयत्न करताय.
बिलकुल बिलकुल. तर या नागपूरमध्ये विधान भवनावर जेव्हा हिवाळी अधिशे अधिवेशन सुरुवात झाली, गेली दोन तारखेपासून या अधिवेशनाला सुरुवात झालेली, ते एकवीस तारखेपर्यंत हे अधिवेशन चालणार होतं. याच शृंखलामध्ये जे लाखोच्या संख्येने मोर्चेकरी येतात आणि आपल्या मागण्या हक्कासाठी येतात, अशाच या ठिकाणी काही मोजकेच मानवी हक्काच्या संदर्भामध्ये यांच्यावर एक अत्याचार झाला. एका कुटुंबातील एक सभासद मरण पावले आणि या न्याय हक्कासाठी या ठिकाणी हे मंडळ आलं. अशाही व्यक्तीला शासनाने न्याय द्यावा अशी सर्वांची म्हणजे अपेक्षा आहे. आज घेऊन आलो आहे बी एस फोर न्यूज चॅनलसाठी मी संजय खांडेकर, माझ्यासोबत आहे सूरज ढोकले. धन्यवाद.